नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मी केले आहे दिवाळी स्पेशल करंजे. तर त्यासाठी मी कढाईमध्ये तेल टाकून रवा भाजून घेते. तर मला ना माझ्या रवा आणि खोबऱ्याचं हे मिक्स झालेलं आहे, मुलीकडून मिक्स झालं तर काय करणार आता, मग ते दोन्ही सोबतच एकत्र मी भाजून घेतले. बघू शकता अशा प्रकारे मी त्याला कलरीपर्यंत भाजून घेतला आहे आणि मिक्सरमधून 4-5 इलायच्या आणि पिठी साखर टाकून त्याला बारीक करून घेतले आहे आणि काही पिठी साखर यामध्ये रव्यामध्ये मी मिक्स करून घेतली आहे आणि मिक्स करून बाजूला ठेवून दिली. आता इकडे मी करंज्याचं पीठ तयार करून घेते. त्यासाठी मी मैदा 1 किलो मैदा घेतला आहे, त्यातून थोडंसं उरलेलं आहे, तर 700 ग्राम मैदा मी यूज केला आहे. तर हा पूर्ण मैदा मी चांगल्या प्रकारे चाळून घेत आहे. बघू शकता. तर त्यामध्ये मी 2 वाटी तेल टाकलं आहे. आधी 1 वाटी टाकून मी चांगल्या प्रकारे हलवून घेतलं आणि परत मला वाटलं अजून 1 वाटी पाहिजे, तर अजून 1 वाटी मी तेल घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण असा हातामध्ये गोळा येतो अशा प्रकारे. तर असं तयार झालं आहे हे पीठ. तर आता याला पाणी टाकून मी मळून घेत आहे. बघू शकता. आणि थोडंसं मी चवीला मीठ पण टाकलं आहे. तर हा मी गोळा पाणी टाकून मळून घेत आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून मी, जास्त पातळ पण नाही व्हायला पाहिजे, जास्त निंबर पण नको. तर हे अशा प्रकारे मी मळून घेत आहे. बघू शकता असा गोळा मी तयार केला आहे मैद्याचा. तर तो साईडला ठेवून देते. त्याला 10 मिनटे मी रेस्ट ठेवला आणि त्यानंतर आता मी त्याच्या पापड्या करून करंजीच्या साशामध्ये टाकून आणि आपले हे सारण टाकते रव्याचं आणि अशा प्रकारे मी त्याला करंजी तयार करून घेत आहे. अशा प्रकारे मी आधी सर्व करंजी तयार करून घेतले आहे. हे फक्त मी नमुना दाखवत आहे तुम्हाला, बाकीचे मी सगळे ऑफ कॅमेरा सगळं तयार केले आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सर्व तयार केले. खूपच छान झाले आणि ते पण मी चुलीवरती बनवले आहे खूप मेहनतीने. तर बघू शकता इतके सारे मी तयार करून घेतले आहे आधी. आणि इकडे आपली कढई चुलीवर ठेवली आहे. कढईमध्ये तेल गरम झालं आहे आणि आपण आता सर्व करंजी त्यात टाकून तळून घेऊया. अशा प्रकारे एक एक सर्व टाकून मी पलटून पण घेतले आहे. बघू शकता अशा प्रकारे आपले करंजी तयार होत आहे. तर अशा प्रकारे मी तळून घेत आहे, बघू शकता. तर एकामागे एक मी सर्व तळून घेतले. खूपच छान झाले आहेत करंजी चुलीवरच्या. बघू शकता अशा सर्व करंजी आता याच्या ताट कटोऱ्यात टाकून घेते. बघू शकता असे एवढे सारे करंजी झाले आहेत. खूपच छान लागत आहे चुलीवरची करंजी. तर माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.